Chhatrapati Sambhajinagar, Chandrakant Khaire आणि अंबादास दानवे ठाकरेंच्या दोन्ही नेत्यांचा प्रभाव या जिल्ह्यात आहे. मात्र जिल्ह्याच्या राजकारणात दोन्ही नेते एकमेकांसमोर उभे ठाकलेत. अशातच लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी खैरे आणि दानवे दोघांनीही फिल्डिंग लावली होती. मात्र ठाकरेंनी सलग 4 टर्म खासदार राहिलेले चंद्रकांत खैरेंना तिकीट दिलंय आणि दानवे नाराज झालेत. लोकसभेचं बिगुल वाजलंय, मात्र पक्षांतर्गत नाराजी काही केल्या कमी होत नाहीये. अशातच ठाकरेंच्या शिवसेनेतील दोन नेत्यांमध्येच जुंपली आहे. अंबादास दानवे यांनी खैरेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पत्रकार परिषद घेतली आणि पक्षाने घेतलेला निर्णय शिरसावंद असल्याचं म्हटलंय. मात्र दुसरीकडे अंबादास दानवेंच्या व्हॉट्सअप स्टेटसमुळे दानवेंच्या नाराजीच्या चर्चांना बळ मिळत आहे. ये साजिशों का दौर है और हम कोशिशों में उलझे हुए हैं. आता दानवेंना प्रतिस्पर्धी पक्ष अर्थात शिंदेकडूनही फोन येत असल्याने अंबादास दानवे वेगळा निर्णय घेणार, ठाकरेंची साथ सोडणार या बातम्यांवरही भाष्य करत त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यातील पक्षांतर्गत वाद नवा नाहीये. गेल्या कित्येक वर्षांपासून अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांची एकमेकांवर कुरघोडी होताना दिसते. मात्र पक्षाने खैरेंना प्राधान्य दिल्याने दानवेंची पुढील रणनीती काय असणार पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.